आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच Kalakunj 24 तास. धाम फास्टनर प्रायव्हेट लिमिटेड, अंबड, नाशिक या कंपनीचा 37वा वर्धापन दिनानिमित्ताने धाम फास्टनर व साई धनवर्षा फाउंडेशन नाशिक दिनांक 14/1/2024 रविवार रोजी सकाळी 10 ते 5 या वेळात शारीरिक तपासणी, हेल्थ चेकअप व रक्तदान शिबिर, ब्लड डोनेशनचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी अनेक कामगारांनी रक्तदान केले. रक्तदात्यांना कंपनीतर्फे भेटवस्तू देण्यात आली. नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योगपती सन्माननीय नरेश धाम साहेब यांच्या संकल्पनेतून गेली 17 वर्षापासून रक्तदान शिबिर राबवले जाते. वर्धापन दिनानिमित्ताने कंपनीचे संचालक श्री निशांत धाम साहेब यांच्या हस्ते केक कापून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी साई धनवर्षा फाउंडेशन नाशिकतर्फे श्री निशांत धाम साहेब यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शिबिराच्या आयोजकांचा सत्कार श्री निशांत धाम साहेब यांच्याकडून करण्यात आला.
फास्टनर की हमेशा एक परंपरा रही है पिछले 20 साल से कि कुछ अच्छे कर्म करने की. तो हमने 20 साल से एक चीज़ बांधी हुई है कि ब्लड डोनेशन कैंप हम हर साल जनवरी 14 तारीख को ऑर्गेनाइज़ करते हैं. पिछले 20 साल से ये होते हुए आया है. ये मेरे फादर ने स्टार्ट किया है और मैं इसको आगे कंटिन्यू करने वाला हूँ. और ये उन लोगों के लिए है जिनको बहुत ही ज़्यादा ज़रूरतमंद है. तो हम ये जो भी कर रहे हैं, हम इस सोसाइटी के लिए करना चाहते हैं कुछ कुछ जो भी मतलब जो अच्छा मतलब जो हमने मतलब डिसाइड किया हुआ है काफ़ी सालों से. और मैं यही बोलूँगा कि ये एक अच्छी कोशिश है कि इसको आगे बढ़ाते रहें, बढ़ते रहें. और आज हमने I think about 50 एक बॉटल हमारे कुछ ब्लड डोनेशन की हुई है. ये नंबर ऊपर नीचे तो चलते रहेंगे, बट ये जो रीति हमने स्टार्ट की हुई है, इसको कंटिन्यू करना है.
यावेळी साई धनवर्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योगपती सन्माननीय नरेशजी धाम साहेब तसेच त्यांचे चिरंजीव सन्माननीय निशांत धाम साहेब यांच्या या संकल्पनेतून गेली 20 वर्षापासून या धाम फास्टनर अंबड MIDCमध्ये रक्तदान शिबिर होत आहे. तुम्ही मागे बघितलं असेल कोरोना काळामध्ये की एक एक रक्ताच्या थेंबाची गरज होती आणि ही जी संकल्पना सन्माननीय नरेशजी धाम यांनी जी सुरू केली आहे ही कौतुकास्पद आहे.
आणि त्यानिमित्तानेच नाशिकमधील साई धनवर्षा फाउंडेशनतर्फे त्यांचा सत्कार होतो आणि पुढेही कायम होईल. कारण जोपर्यंत ह्या जगाच्या पाठीवर हे असे शूर आणि दानी लोक जे आहेत तोपर्यंत कोणी उपाशी राहणार नाही. खरोखर साहेबांबद्दल मी हे सांगेल की हजारो कुटुंबात चूल पेटत आहे, हजारोंच्या घरामध्ये आज अन्न मिळत आहे. अशा हजारोंचा जो पोशिंदा असतो त्याला 100 वर्ष लाभो ही मी आजच्या ह्या शुभ दिनी मी प्रार्थना करतो. तसेच या पुढेही आपल्या या धाम फास्टनरमधून जेही फक्त काम नव्हे तर सोशल वर्कसुद्धा या अगोदरही आमचे कंपनीचे जे संचालक आहे नरेशजी धाम साहेब, सिव्हिल हॉस्पिटल असेल तिथेसुद्धा ते जेवणाचे डबे जे सिव्हिलमध्ये बाहेर गावावरनं जे पेशंट येत होते त्यांची राहण्याची व्यवस्था नव्हती, राहण्याची तर सोडा त्यांना खाण्याची सुद्धा व्यवस्था तिथे नव्हती. तेव्हा धाम साहेबांच्या संकल्पनेतनं आजही तुम्ही कधी सिव्हिलला जर गेलात तर बघा त्यांना ते जेवण पुरवत असतात. तसेच नाशिकमधील स्मशानभूमी, तुम्ही कुठल्याही स्मशानभूमीला गेले, धाम साहेबांचं नाव सांगितलं तरी त्यांना प्रत्येक स्मशानभूमीवाला ओळखतो. कारण जेव्हा स्मशानभूमीमध्ये लाकडं जे प्रेताला जाळण्यासाठी जे लाकडं लागत होती ते लाकडांचे सुद्धा महानगरपालिका पैसे घेत होती, परंतु सन्माननीय नरेशजी धाम साहेबांनी तिथेसुद्धा त्यांनी ती फ्री करून दिलेली आहे. आणि आपल्या कंपनीमध्ये सुद्धा जवळजवळ मला स्वतः 15-16 वर्ष झाली, साहेबांचा स्वभाव खूप स्ट्रिक्ट आहे. म्हणजे नरेशजी धाम साहेब, this is a successful businessman. ते जेवढे स्ट्रॉंग आहे तेवढे ते मनातनं सुद्धा खूप कोमल आहे. कोणाच्या घरामध्ये जर काही लग्न निघाले तर स्वतःचा ते सर्व खर्च करून लग्न करत असतात. कोणी आजारी असेल हॉस्पिटलला अक्षरशः 10-10, 20-20 लाख रुपये आमच्या कंपनीने मुलांसाठी भरलेले आहे. आणि खरोखर असा जर पाठीराखा असेल तर आपण सुद्धा इमानदारीने तिथे काम केलं पाहिजे. धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी उद्धम सिंग, प्रवीण पाटील, बबलू सूर्यवंशी, केवळ पाटील, हिमांशू सर, नाना भवर, किशोर दराडे, दाभाडे, दिबंग टेक, श्री दिगंबर पवार, गणेश कुमावत आदी असंख्य कामगार उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Kalakunj 24 तास, नाशिक.